नमस्कार, मनीषा किचनमध्ये तुमचे सगळ्यांचे खूप खूप स्वागत. खरं तर नाताळच्या सुट्ट्या चालू आहे आणि मुलांची फरमाईश, त्यांना असे नवीन नवीन पदार्थ सुट्टीमध्ये खायचेत आणि घरात रोज एक पाककृती चालू आहे. तर आजची अशीच एक नवीन रेसिपी. खरं तर ही रेसिपी खरंच खूप छान आहे. नेहमी नेहमी आपण गाजराचा हलवा खातो, तर आज आपण हलवा न करता गाजराचा कोणता पदार्थ केला आहे तोही पाहूया. एकदम टेस्टी आणि अगदी सहा सात दिवस टिकणारा. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत गाजरं. तर मी आता इथे एक किलो गाजरं घेतलेली आहेत. मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा, कारण बारीक बारीक टिप्स ह्या पूर्ण शेवटपर्यंत दिलेल्या असतात. तर आता गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेत. त्याची वरची साल आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला गाजराचं कोणताही पदार्थ करताना तो कचकच लागणार नाही, त्याची माती वगैरे सर्व निघून जाते. आणि आता आपल्याला इथं गाजर किसून न घेता गाजराचे आपल्याला असे काप करून घ्यायचे. तर मी गाजर असं गोल गोल कापून घेतलंय आणि आता आपल्याला हे गाजर कुकरमध्ये शिजवून घ्यायचं आहे. तर तुम्ही डायरेक्ट हे कुकरला टाकलं तरीसुद्धा चालेल, किंवा तुम्हाला दुसरा एखादा पदार्थ शिजवायचा असेल तर त्याच्यावर हा डब्बा झाकण ठेवून आपल्याला ठेवायचा आहे, आणि कारण याच्यात दुसरं पाणी गेलं नाही पाहिजे म्हणून आपण यावर झाकण ठेवलं. या पद्धतीने मी गाजरं शिजून घेतली. आता ते मॅशरने असे चांगले मऊसूत पूर्ण मॅश करून घ्यायचे आणि एकजीव करायचे. तर या पद्धतीने मी आता त्यांना चांगलं मॅश करून घेत आहे आणि खूप छान शिजलेत ते. तर मी याला तीन शिट्ट्या दिलेल्या आहेत. आणि आता यासाठी आपल्याला लागणारे गूळ, एकदम हेल्दी रेसिपी आहे. आपण यामध्ये साखर न घालता गुळाचा वापर केलेला आहे. तर आता इथे आपल्याला एका कढईमध्ये गूळ पाक करायला ठेवायचा आहे. असा थोडासा गूळ वितळून झाला की आपण जे गाजराचं मिश्रण मॅश करून घेतलं होतं ते या गुळामध्ये छान मिक्स करून घ्यायचं आणि गूळ व गाजर असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे आपल्याला चमच्याने सुद्धा चांगलं असं हलवून दोन्ही एकदम असे चांगलं एकजीव होईल या पद्धतीने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला यावर लागणार आहे थोडंसं जायफळ, त्यानंतर बडीसोप पूड, वेलची पूड आणि चवीपुरतं मीठ. तर आपल्याला बडीसोप थोडीशी कुटून घ्यायची आहे, म्हणजे त्याचा एक छान असा जो सुगंध असतो तो या रेसिपीला लागला जातो आणि खातानासुद्धा त्या बडीसोपची खूप छान टेस्ट लागते. आणि जायफळ आपल्याला अगदी थोडंसं किसून यामध्ये वापरायचं आहे. आता हे दोन्ही चांगलं शिजून झाल्यावरती मी परत एकदा मॅशरने असं एकजीव करून घेतलं, म्हणजे गूळ आणि आपलं हे गाजर पूर्ण आपल्याला पाणी आटेपर्यंत शिजून घ्यायचं आहे.
तर या पद्धतीने आता आपलं हे पाणी आटत चाललेलं आहे आणि मला जसं हवं आहे तसं मी केल्यानंतर तर तुम्हाला दाखवणार आहे. अजून थोड्या वेळ याला आपल्याला शिजू द्यायचं आहे. तोपर्यंत सगळ्यात शेवटी हे वेलची पूड, जायफळ आणि बडीसोप घालून घ्यायची आहे आणि थोडंसं चवीपुरतं मीठसुद्धा यामध्ये घालायचं आहे. तर आता आपलं हे मिश्रण आपल्याला हवं तसं झालेलं आहे. यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि हे मिश्रण थोडंसं आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर आता या पद्धतीने हे पाहू शकता तुम्ही, परफेक्ट आपलं मिश्रण तयार झालं आहे. यामधलं आता आपण पाणी पूर्ण आटून घेतले. आता इथे आपल्याला घालायचं आहे गव्हाचं पीठ. तर यामध्ये बसल इतकं आपल्याला गव्हाच्या पिठाचा वापर करायचा आहे आणि गव्हाचं पीठ असं चमच्याने मिक्स करून घ्या, कारण मिश्रण आपलं अजून गरम आहे, त्यामुळे मी हे चमच्याने मिक्स करून घेत आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा जरासुद्धा वापर करायचा नाही आहे आणि या पद्धतीने मिश्रण पूर्ण मिक्स झाल्यानंतर हाताने ते एकजीव करून घ्या. तर मिश्रण थंड झाल्याच्यानंतर आपण हाताने व्यवस्थित त्याचा गोळा करून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला तो मळून घ्यायचा आहे. तर मी यानंतर जवळजवळ अर्धा ते एक तास असंच मुरत ठेवलं. तुम्ही लगेच केलं तरीसुद्धा ह्या खूप छान होतात घाऱ्या, पण जर तुम्हाला नंतर करायचे असेल तर असं तयार करून तुम्ही नंतर ह्या लाटून घेऊन एकाच वेळेस या तळून घेऊ शकता. आता मी प्रथम या सर्व लाटून घेतल्या. लाटून घेताना या पुरीची साईज साधारणपणे या पद्धतीने ठेवा, खूप जास्त एकदम पातळ नाही किंवा एकदम जास्त जाड नाही. तर तुम्हाला मी ज्या पद्धतीने दाखवल्यात त्या पद्धतीने मी पूर्ण सर्व ह्या पुऱ्या करून घेतल्या. आता तेल गरम करून घेऊन या एकदम लालसर रंगावरती अलटीपलटी करून आपल्याला तळून घ्यायच्यात आणि अतिशय सॉफ्ट आणि खूपच टेस्टी अशा या गाजराच्या घाऱ्या तयार होतात. याला वरून खसखस लावायची आहे. आता माझ्याकडं ती सध्या उपलब्ध नव्हती म्हणून मी लावली नाही, पण तुम्ही याच्यावरती खसखस लावली तर अजूनच दिसायलाही छान वाटतं आणि अजूनही त्याची टेस्ट वाढली जाते. किंवा तुम्ही अशा केल्या तरीसुद्धा त्या फार चविष्ट लागतात. तर या रंगावर आपल्याला या पुऱ्या तळून घ्यायच्यात.
अशा मस्त टम्म पुऱ्या फुगलेल्या आहेत आणि खूपच छान असा रंगही त्याला आलेला आहे. तर याच पद्धतीने मी सर्व पुऱ्या तळून घेतल्या. तर मैत्रिणींनो, ही गाजराची मी थोडीशी वेगळी आणि खूपच चविष्ट, शिवाय तुम्ही ही रेसिपी प्रवासाला सुद्धा करून नेऊ शकता अशा पद्धतीची ही रेसिपी दाखवली आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या कमेंटमुळं मला प्रोत्साहन तर मिळतंच, पण छानसुद्धा वाटतं. तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी ज्यांनी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा, म्हणजे जेव्हा नवीन रेसिपी येते तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येतं. तर या पद्धतीने मी आता पूर्ण पुऱ्या तळून घेतल्यात आणि पाहू शकता किती सुंदर रंग या पुरीला आलेला आहे.
प्रवासात वगैरे जरी न्यायच्या असेल आपल्याला.
तर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि Subscribe करा आणि परत आपण पुन्हा अशाच नवनवीन रेसिपी घेऊन येणारच आहोत.
Wow!
आणि आता नाताळनिमित्त तर खूपच स्पेशल रेसिपी चालू आहेत, तर त्याचा आनंद तुम्हीसुद्धा घ्या आणि पूर्ण रेसिपी पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक धन्यवाद.